माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रकृती सुधारण्यासाठी प्रार्थना. भवानीनगर येथील नागेश्वर मंदिरात रासकर परिवाराच्या वतीनं लघुरुद्राभिषेक व महाआरती. माजी आमदार अरुण काका जगताप यांच्यावर पुणे येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून काकांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी भवानीनगर येथील इंद्रप्रस्थ मंगल कार्यालय येथील नागेश्वर मंदिरात ज्ञानेश्वर रासकर मामा, सौ कल्पना रासकर, ईशान रासकर व रासकर परिवाराच्या वतीनं नागेश्वर मंदिरात लघुरुद्राभिषेक व महाआरती करण्यात आली. यावेळी भाविकांनी महादेवाला साकडं घातलं, तसेच भगवान श्री नागेश्वराची महाआरती केली. याप्रसंगी सौ सुवर्णाताई सचिन जगताप, संगीता चौरे, प्राध्यापक माणिकराव विधाते, प्राध्यापक अरविंद शिंदे, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, डॉक्टर विजय भंडारी, राजेंद्र चोपडा, सुमतीलाल कोठारी, पप्पू शेठ मुंदडा, राजेंद्र छाजेड, राजू शेटिया, बाळासाहेब धाडीवाल, किशोर डागा, किशोर मुत्था, अण्णा आंबेकर, राजू सांगळे, राजू कचरे, doctor Dattatray Lodhe, doctor Thakur, doctor AT Deshmukh, doctor Sau Mhase आदी उपस्थित होते. ज्ञानेश्वर मामा रासकर म्हणाले की इंद्रप्रस्थ मंगल कार्यालय येथील नागेश्वर मंदिर हे महादेवाचं जागृत देवस्थान आहे. सावित्रीबाई फुले नगर परिसरातील भाविकांनी काकांच्या उत्तम आरोग्यासाठी भगवान श्री नागेश्वराला साकडं घातलंय. यावेळी रासकर परिवारासोबतच काकांचा मित्र परिवारही मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यावेळी भाविकांनी मनोभावे प्रार्थना केली आहे. परमेश्वर निश्चितच सर्वांच्या प्रार्थनेला बळ देईल. लवकरच काकांच्या तब्येतीत सुधारणा होऊन नागरिकांच्या सेवेत काका पुन्हा दाखल होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
आज गेले 19 दिवस आपण सगळे ज्या परिस्थितीत वावरत आहोत, ज्या दुःखात आपण राहत आहोत, त्याचे ठिकठिकाणी सर्वजण आपापल्या पद्धतीने उपाय करू इच्छितात. दुःखात येण्याचे कारण काका आपले गेल्या बऱ्याच दिवसापासून रुबी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत, ते आजारी आहेत आणि त्या आजारपणातून त्यांनी बाहेर यावं यासाठी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने परमेश्वराला साकडं घालतो, प्रार्थना करतो, जे ते आपापल्या पद्धतीने करतात. तुम्हाला सांगतो, आपण आपल्या पद्धतीने मंदिरात जातो, काही लोक त्यांच्या पद्धतीने चर्चमध्ये जातात, काही लोक मस्जिदमध्ये प्रार्थना करतात. ह्या पद्धतीने सर्व शहरात नाही जिल्ह्यात सगळीकडे ही प्रार्थना सत्र चालू आहे.
आणि मला पूर्ण आत्मविश्वास आहे की या सर्व प्रार्थनांचं एक दिवस आपले काका निश्चितपणे चालत नगरला येणार आणि आपल्या ह्या ज्या प्रार्थनेला आहे हे पूर्णपणे हे परमेश्वर आपल्याला सहाय्य करणार, बळ देणार. तेव्हा मी आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा परमेश्वराला साकडं घालतो. आज तर आम्ही आमच्या परिवाराच्या वतीने मी आणि माझी पत्नी कल्पना रासकर, आमच्याबरोबर सुवर्णाताई होत्या, प्राध्यापक अरविंद शिंदे होते, प्राध्यापक विधाते सर होते, राजाभाऊ चोपडा होते. तर रोजचा काकांचा जो मित्रवर्ग आहे ते सर्व आज इथं हजर होते. परंतु मी सांगू इच्छितो, ह्या मित्रपरिवार व्यतिरिक्त ह्या नगर शहरात आणि जिल्ह्यात जे सर्व आज आम्ही जसे इथं रुद्राभिषेक केला आहे नागेश्वर मंदिरात, त्या पद्धतीने सगळीकडे चालू आहे. तेव्हा आपण सुद्धा आपल्या पद्धतीने आपल्या परमेश्वराला थोडं साकडं घाला आणि आपल्या काकाला लवकरात लवकर घरी व्यवस्थितपणे ह्या याच्यातनं बाहेर आणा, एवढी मी प्रार्थना करतो.